आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आणि एक शब्द तुम्हाला देते की अमोल दादा आणि मी हे निवडून आल्यानंतर आम्ही ताकदीने यांच्या मागे उभं राहू आणि एकही रुपया या मतदारसंघासाठी कमी पडू देणार नाही, हा शब्द माझा तुम्हाला आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. अहो असेच सगळे मोठे झाले ना, आणि लढायला शिकलं पाहिजे हो. ते उगा सगळं हू हू नाही झालं. त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. ते अजित पवार म्हणाले मगाशी एका सभेत कुठेतरी की यांना कोण दिल्लीत विचारतो, दिल्लीत येऊन तर बघा आम्हाला किती विचारतात. कारण का आम्ही सरळ आहोत, आमची नाही इडापिडा काय. त्याच्यामुळे जेव्हा ते विचारतात ना डंके की चोट पे प्रश्न पार्लमेंटमध्ये विचारतो, उगाच तो अमोल कोल्हे संसद रत्न नाही झालाय, तो तिकडे बोलतो आणि दमात घेतो म्हणून म्हणतात जाऊ दे बाबा तो अमोल कोल्हे ना करा त्याचं काम, नाही तो उगाच त्रास देत बसतो. त्याच्यामुळे असं काही नसतं. एका सशक्त लोकशाहीमध्ये तुम्ही विरोधात असला तरी किंवा सत्तेत असला तरी जर काम करून घ्यायची पद्धत माहिती असेल ना तर कामं होतात, आपला विकास होईल आणि तो फक्त आपला देवदत्त निकम करेल हा शब्द. आणि आज मला बराच उशीर झालाय, मला पुढेही जायचंय, पण एवढं आज तुम्ही आलात, अतिशय प्रेमाने माझं स्वागत केलं. हा एक नंबर राहिलं, शेवटचं 10 सेकंड. आपलं बटन आहे 3. निकम, शरद पवार, सोनिया, राहुल, उद्धव ठाकरे, गुलाल, विजय, तुतारी होणार. परत हा निकम, गुलाल, तुतारी होणार. रामकृष्ण हरी. Thank you.